इलेक्ट्रिक करंट होता का नव्हता वगैरे वगैरे तर त्यामुळे दोन हजार तेराचा कायदा आहे इंटरनेटवर डाउनलोड करा बघून घ्या त्याप्रमाणे तुम्हाला वाटलं तर तुमची दहा पेक्षा जास्त स्ट्रेंथ असेल तर ती समिती असली पाहिजे माझ्या ऑफिसला पण मी केलेली आहे दुसरा एक विषय आहे की आता साहेबांनी सांगितलं दहा अठ्या नऊ ठीक आहे त्याच्या व्यतिरिक्त आमचं पोलीस एकशे बारा पण आहे ते पण लागणार नंबर तर एकशे बारा म्हणजे हा जनरल नंबर आहे तो पर्टिक्युलरली वुमेन्स अँड चाइल्ड साठी आहे पण हा तुम्ही दुसरा नंबरचा एकशे बारा हा जनरल आहे कुठली तक्रार तुम्ही करू शकता ती पण करू शकता म्हणजे असं काही नीती घेत तो, नाही तो म्हणून पण तुम्ही वापर करू शकता त्याच्यानंतर मागा आम्ही हायकोर्ट माननीय औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती यांच्या आदेशाने बऱ्याचशा व्हिजिट केल्या काही शाळांमध्ये आलो होतो आम्ही मी होतो त्या समितीमध्ये तर माननीय जिल्हा सत्र न्यायाधीश त्याचे अध्यक्ष होते तर बऱ्याच शाळांना आम्ही व्हिजिट केल्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या की ते डिस्पेन्सर पण जे असते तुमचं ते जाडायचं ते वगैरे हो ते पण ऍक्टिवेट नव्हतं काही विषय होते ते ठीक आहे आता ते आमच्या पोलीसशी रिलेटेड नाही आहे तिथल्या इमारतीची परिस्थिती म्हणा काय जीवनाचा दर्जा वगैरे ते काय आमच्याशी रिलेटेड नाही आहे पण ओव्हरऑल त्याचा रिपोर्ट आम्ही सबमिट केला हायकोर्टाला संभाजीनगर खंडपीठाला तर ते पण एक विषय आहे तर त्याच्यामध्ये पण महिलांच्या सेक्युरिटीचा विषय होता तर आपण सगळ्यांनी सतर्क राहू सजग राहू काम करावं आपण शासकीय सेवेत आहोत शासनाचा प्रतिनिधी म्हणून आपण काम करतो कुठल्याही पातळीवर वैयक्तिकरित्या त्याच्यात बघण्याची काही आवश्यकता नाही आणि वैयक्तिक नुकसान व्यवस्था करण्याची आवश्यकता नाही जे आहे ते तसंच्या पाहिजे आणि शेवटी कुठल्याही बालकाला किंवा कुठल्याही मुला मुलीला कुठलाही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी चाईल्ड हेल्पलाईनचा नंबर हा दर्शनी ठिकाणी लिहिला जायला पाहिजे आपल्यापैकी कोणाला काही शंका असेल तर सांगू शकतात

त्या सर्व समित्याच्या टिपणी आम्ही केलेल्या आहेत परंतु ह्या सगळ्या समित्यांच्या कार्यवाही व त्याची नेमावली अगर त्याची पीडीएफ जर आम्हा सर्व उप्यापकांना भेटली तर त्याचा नक्कीच आम्हाला चांगल्या प्रकारे उपयोग होईल प्रत्येक समितीला काही ना काही कार्यकाळ असतो आणि नाबादकार खूप पदाधिकारी अशे असतात की ते राजकारण खूप करत असतात म्हणजे हा थोडासा आमच्या व्यवहार संविधनशील विषय आहे सर धन्यवाद त्यांनी शाळेमध्ये

आज रोजी आमगाव तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक यांची मीटिंग घेण्यात आली या मीटिंगला उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे साहेब यांनी मार्गदर्शन केले या मिटिंगमध्ये शासन निर्णय पाच मे दोन हजार सतरा अन्वये प्रत्येक शाळामध्ये अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेच्या संबंधाने महिला सुरक्षेच्या संबंधाने तक्रारपेटी लावावी पिंक बॉक्स लावा असे सूचित करण्यात आले त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या सुरक्षा सम सुरक्षेकरिता विद्यार्थी सुरक्षा समिती गठीत करावी आणि विद्यार्थ्याची काही समस्या असल्यास तत्काळ त्यांच्या सम समस्येचे निरसन करावे असे त्यांना सूचित करण्यात आले छेडखानी संबंधाने महिला छेडखानी संबंधाने काही तक्रारी असल्यास मुलींच्या छेडखानी संबंधाने काही तक्रार असल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला माहिती देऊन संबंधितावर गुन्हा दाखल करण्या करण्याकरिता त्यांना सूचित करण्यात आले त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनच्या मार्फतीने असे आवाहन करण्यात आले की सर्व शाळेमध्ये सी सी टी व्ही यंत्रणा ही ॲक्टिवेट करण्यात यावी शाळा शाळा स्तरावरती लहान मुलांना लहान मुलींना गुड टच बॅड टच ही संकल्पना योग्य पद्धतीने समजून सांगावी हे देखील त्यांना या मीटिंगमध्ये सूचित करण्यात आले